जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी अत्यावश्यक असणाऱ्या ट्रॅक्टरसह विविध वस्तू एकाच छताखाली उपलब्ध झाल्या आहेत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील शिरोली औद्योगिक वसाहत इथल्या समृद्धी ट्रॅक्टर्स अँड मशिनरीचा उद्घाटन सोहळा नुकताच दिमाखात पार पडला. या शोरूमतर्फे ट्रॅक्टर खरेदीसाठी पहिल्या 5 ग्राहकांना विशेष ऑफर देण्यात आली आहे. Kolhapur आतील सुखदेव साळुंखे आणि प्रथमेश साळुंखे यांनी समृद्धी ॲग्रो फार्मची स्थापना केली आहे. शेतकऱ्यांना शेती आणि पूरक व्यवसायासाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली उपलब्ध करून देण्याचा त्यामागे उद्देश आहे. शाहूपुरीतील समृद्धी ॲग्रो एजन्सीच्या माध्यमातून ट्रॅक्टरसह शेतीची सर्व अवजारं इथं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. त्यानंतर आता साळुंखे कुटुंबियांनी आपल्या व्यवसायाचा विस्तार करत शिरोली औद्योगिक वसाहतीतील सांगली फाटा इथं समृद्धी ट्रॅक्टर्स अँड मशिनरीज या ट्रॅक्टरच्या शोरूमची उभारणी केली आहे. या शोरूमचं उद्घाटन गुरुवारी आडी इथल्या श्री दत्त देवस्थान मठाचे परमपूज्य परमात्म राज महाराज यांच्या हस्ते झालं. यावेळी VST tractor राज्यप्रमुख Noor Shaikh, area manager Iqbal Shaikh, assistant service engineer Deepak Jadhav, Sukhdev Salunkhe, Prathamesh Salunkhe यांच्यासह शेतकरी आणि मिस्त्री परिवार यांची उपस्थिती होती. दरम्यान BR Belekar आणि पांडुरंग गांजवे यांनी मनोगतं व्यक्त केली. या शोरूममध्ये एकाच छताखाली शेती आणि शेतीपूरक अवजारं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. तसंच इथल्या ट्रॅक्टर्सवर 5 वर्षांची वॉरंटी देण्यात आली आहे. पहिल्या 10 ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर देखील ठेवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी या शोरूमला भेट देण्याचं आवाहन समृद्धी ॲग्रोच्या वतीनं करण्यात आलं आहे.